डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे धसका. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 10 जून 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल टीव्ही चॅनल्स आणि वर्तमानपत्र पाहिली की भारतीय कुटुंब व्यवस्था धोक्यात आली आहे असा भास होऊ लागतोय. कारण ज्यांच्या नात्यांचा उल्लेखही करणं इथं बरं वाटत नाही अशा कुटुंबातल्या दोन व्यक्ती प्रेमापोटी घर सोडून पळून जाताना दिसतात. मग सुनेसोबत सासरा असेल, जावयासोबत सासू असेल, अजून बरंच काही. त्या संदर्भानं आणि भारतीय विवाह संस्था मोडकळीस आली की काय, तिच्यामध्ये किती किळसवाना प्रकार घुसलेला आहे याची उदाहरणं प्री वेडिंग शूट आणि हनीमूनला गेलेल्या जोडप्यांच्या किस्स्यानंतर हे किळसवानं चित्र समोर येऊ लागलेलं आहे. आणि आपल्या नवऱ्याला हनीमूनला घेऊन जाणारी सोनम तिकडेच आपल्या नवऱ्याच्या खुनाची सुपारी देते आणि त्याचा काटा काढते. अशा प्रकारचं एक भयानक उदाहरण इंदोरमधून समोर आलेलं आहे. या दोन्ही संदर्भाने लिहिलेलं भारतीय विवाह संस्थेवरती आणि कुटुंब संस्थेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करणारे प्रसंग आणि त्यावरती भाष्य करणारी ही वात्रटिका अगदी समाजाला त्याचा धसका बसतो आहे की काय असं वाटू लागलेलं आहे. त्यावरच भाष्य करणारी आणि या प्रसंगांचा धसका घेणारी आजची वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव धसका. नात्या गोत्याला काळीमा फासत, नात्या गोत्याला काळीमा फासत लोक प्रेमासाठी वेडे होऊ लागले. नात्या गोत्याला काळीमा फासत लोक प्रेमासाठी वेडे होऊ लागले. आजकाल कुणीही कुणासोबत बिंदास पळून जाऊ लागले. आजकाल कुणीही कुणासोबत बिंदास पळून जाऊ लागले, बिंदास पळून जाऊ लागले. काही बातम्या तुमच्या नजरेसमोर एव्हाना आल्याही असतील, म्हणून हेच कडवं पुन्हा एकदा. नात्या गोत्याला काळीमा फासत लोक प्रेमासाठी वेडे होऊ लागले.
नात्या गोत्याला काळीमा फासत लोक प्रेमासाठी वेडे होऊ लागले. आजकाल कुणीही कुणासोबत बिंदास पळून जाऊ लागले. आजकाल कुणीही कुणासोबत बिंदास पळून जाऊ लागले, बिंदास पळून जाऊ लागले. हे पहिलं कडवं कुटुंब संस्थेवरती भाष्य करतंय आणि दुसरं कडवं विवाह संस्थेवरती भाष्य करत आहे, जे सोनम आणि राजाच्या संदर्भानं. तेव्हा सदरील वात्रटिकेचं पुढचं शेवटचं आणि दुसरं कडवं, कुणाच्या प्रीवेडिंग शूटचा तर, कुणाच्या प्रीवेडिंग शूटचा तर कुणाच्या हनीमूनचा बेंडबाजा आहे. कुणाच्या प्रीवेडिंग शूटचा तर कुणाच्या हनीमूनचा बेंडबाजा आहे. याचे मुख्य कारण म्हणजे इंदोर मधले सोनम आणि राजा आहे. याचे मुख्य कारण म्हणजे इंदोर मधले सोनम आणि राजा आहे, सोनम आणि राजा आहे. आजकालचे तरुण विवाहित किंवा जे युवा इच्छुक आहेत ते या प्रकरणामुळे प्री वेडिंग शूटिंगही करणार नाहीत आणि कदाचित हनीमूनला सुद्धा जाणार नाहीत. असा धसका बसावा असे हे प्रसंग. तेव्हा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं पुन्हा एकदा, कुणाच्या प्रीवेडिंग शूटचा तर कुणाच्या हनीमूनचा बेंडबाजा आहे. कुणाच्या प्रीवेडिंग शूटचा तर कुणाच्या हनीमूनचा बेंडबाजा आहे. आणि याचे मुख्य कारण म्हणजे इंदोर मधले सोनम आणि राजा आहे. याचे मुख्य कारण म्हणजे इंदोर मधले सोनम आणि राजा आहे, सोनम आणि राजा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं धसका.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.